दोन्ही हप्ते एकत्रित
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
जरा त्यांना आयडिया द्या.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्याचा. हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही टीडीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी व महिला दिनाचं एक विशेष म्हणून आम्ही या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खरं तर महिला दिन आहे आणि जी ladki bahini yojana आहे त्या योजनेवरती अनेक टीका देखील केली गेली, विधान परिषदेत केली गेली, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त करा?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना 8 मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आता सगळ्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि काही महिला अशा आहेत की ज्यांना फक्त 1,500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांना 3000 रुपये जमा झालेले आहेत. आता ज्या लाडक्या बहिणींना 1,500 रुपये जमा झालेले आहेत त्यांना राहिलेले 1,500 रुपये कधी जमा होणार आहेत हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. पण त्या अगोदर तुम्ही सर्वांनी कमेंट करून सांगायचं की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किती रुपये जमा झालेले आहेत, म्हणजेच 1,500 रुपये जमा झाले की 3,000 रुपये जमा झाले हे कमेंटमध्ये सांगायचं. म्हणजेच तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि पैसे जमा झाले की नाही आणि जर जमा झाले असतील तर किती रुपये जमा झाले हे कमेंटमध्ये सांगायचे. म्हणजेच आपल्याला समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये जमा झाले आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये अजूनही पैसे यायचे बाकी आहे. आणि सगळ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. तसेच जर तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, तिथे तुम्हाला सगळी माहिती सविस्तर मिळेल. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज 8 तारीख आहे आणि 8 तारखेला महिला दिन असतो आणि महिला दिनादिवशी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करणार आहोत असं महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सरकारने आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे.
तर ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये अजूनही पैसे आलेले नाहीत त्यांनी टेन्शन घ्यायचं कोणतंही कारण नाही, कारण येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये तुमच्याही अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. तुम्हालाही 3000 रुपये जमा झाल्याचा SMS तुमच्या मोबाईलवर येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी दुसरी मोठी अपडेट म्हणजे जर तुम्ही सरकारच्या सगळ्या अटींमध्ये आणि निकषांमध्ये बसत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायचं कोणतंही कारण नाही, हे पैसे लवकरच तुमच्या अकाउंटवर जमा होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला नव्हता त्या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आनंदाची बातमी म्हणजे जर त्या सरकारच्या निकषांमध्ये बसत असतील तर त्यांना आता या महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च असे टोटल मिळून 4500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच जानेवारीचे 1500 रुपये, फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे टोटल 4500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. आणि आता आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या लाडक्या बहिणींना सांगणार आहोत. तर आज सगळ्यात पहिला जिल्हा आहे नांदेड, त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे परभणी, तिसरा जिल्हा पुणे, कारण पुणे जिल्ह्यातही बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजून पैसे मिळालेले नाहीत. त्याच्यानंतर सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्ये आज पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर बीडमध्येही आज पैसे जमा होणार आहेत आणि त्याच्यानंतर ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांमधील महिलांच्या खात्यामध्ये आज 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज येणार आहे. परंतु ज्या महिलांना 1500 मिळत आहेत त्यांना फक्त फेब्रुवारीचाच हप्ता मिळतोय आणि राहिलेले 1500 रुपये त्यांना येत्या 1 ते 2 दिवसात मिळणार आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं कोणतंही कारण नाही. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.